NANDED विसर्जन घाटाची NANDED जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक यांच्याकडून पाहणी व तराफ्याच्या मदतीने नदीत उतरून केले गणरायाचे विसर्जन. घरोघरी आणि सार्वजनिक मंडळात विराजमान असलेल्या गणरायाला आज निरोप दिला जातोय. शहरातील आसना नदी, पासदगाव, पुयनी, गोवर्धन घाट, नगिना घाट, काळेश्वर झरी आदी ठिकाणी श्रीच्या मूर्तीचे विसर्जन केले जात आहे. या विसर्जनादरम्यान यंत्रणा काम करत आहे की नाही याची पोलीस अधीक्षक अविनाश कुमार हे पुयनी घाटाची स्वतः पाहणी करत गणरायाचे विसर्जन केले. यावेळी तराफ्याच्या मदतीने पोलीस अधीक्षक नदीत उतरले होते व शांततेत गणेश विसर्जन करण्याचे आवाहन NANDED जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी केले.
ते नगरपालिकाने ऑलरेडी एक लिस्ट पब्लिक डोमेनमध्ये टाकलेला आहे प्रेसवर. जवळपास जे मेन मेन आमचे खदान आहे जिथे मोठी मूर्ती येतो, हा एक पुयनी खदान आहे, झडी खदान, हामध्ये दहा फीट किंवा त्यापेक्षा जास्तची मूर्ती, हा सर्व मोठी मूर्ती येतो. तसेच खूप ठिकाणी आम्ही कृत्रिम खदान नगरपालिकाने सुद्धा केलेला आहे आणि कलेक्शन पॉईंट्स जवळपास सिटीमध्ये सर्व ठिकाणी सर्व झोनमध्ये कलेक्शन पॉईंटसुद्धा केलेला आहे, ज्यामध्ये की व्हेकल्स राहणार आणि कलेक्ट करून नंतर पासदगाव किंवा दुसरे खदानमध्ये त्यांची विसर्जन होणार. ते मला वाटतो की नगरपालिका, पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासनने चांगला यावेळी नियोजन केलेलं आहे. जीवरक्षक असो, क्रेन असो, तराफे असो किंवा पोलीस बंदोबस्त किंवा कृत्रिम खदान, हा सर्व चांगली नियोजन केलेले ऑलरेडी केलेला गेलेला आहे. आता फक्त नांदेडकर से आम्ही आवाहन करणार की शांततापूर्वक आणि जे एक प्रशासनचे जे गाईडलाईन्स आहे त्या फॉलो करून चांगल्या प्रकारे विसर्जन करा. मी सर्व नांदेडकरला गणपतीची खूप खूप शुभेच्छा देतो.
आज आपल्या हस्ते या ठिकाणी गणेश विसर्जन करण्यात आलेले सर.
हा, ते एक चांगली अनुभव आहे. ते भक्तिभावनाची पण एक विषय आहे की आम्ही स्वतः जाऊन एक एक्सपिरियन्स घेतला की काही प्रॉब्लेम तो नाही त्यामध्ये. ते पुयनी खदान एकदम तयार आहे इथे मोठी मूर्ती विसर्जनसाठी सुद्धा आणि खूप डेप्थ आहे, तर मोठी मूर्तीला सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही असा वाटतो.
गणेश विसर्जन करीत असताना गणेश मंडळ असतील, गणेश भक्त असतील, त्यांनी काय खबरदारी घ्यावी, काय काळजी घ्यावी सर?
खबरदारी इतकेच की आमचे जे पोलीस स्टेशनचे इन्चार्ज आहे, स्टाफ आहे, तसेच नगरपालिकाचे स्टाफ आहे, त्यांच्यासोबत समन्वय साधून जे काही गाईडलाईन्स आहे ते पूर्ण काटकोरपणे पालन केला पाहिजे. जसा डी जे संबंधित किंवा आक्षेपार्ह गाणे बजवणे हा सर्व जे आहे नाही केला पाहिजे आणि गाईडलाईन्स फॉलो करून चांगल्या प्रकारे साजरा केला पाहिजे.
हे जे गणेश विसर्जन आहे डीजे मुक्त साजरं होत आहे सर, काय सांगाल?
नाही, खूप चांगली नियोजन ऑलरेडी केलेलं आहे. मला वाटतो की जे मंडल करून सुद्धा खूप चांगला प्रतिसाद आहे यावेळी. जवळपास सर्व मंडल ninety percent ninety five percent मंडल डी जे वगैरे ठेवत नाही आणि चांगली नियोजन केलेली आहे, तर त्याबद्दल त्यांना खूप खूप अभिनंदन.